Hello friends, welcome to Bright Future Classes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो, मी शुभम पाटील तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत इयत्ता पाचवी विषय मराठी धडा सहावा माहेर याचा संपूर्ण स्वाध्याय. चला तर मग मित्रांनो बघूया पहिला प्रश्न. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. आपल्याला या ठिकाणी एका वाक्यात उत्तरे लिहायचं आहे. बघूया प्रश्न, कवितेत कोणत्या नदीचा उल्लेख केलेला आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया याचं उत्तर. कवितेत तापी नदीचा उल्लेख केलेला आहे. बघूया पुढचा प्रश्न, या नदीकाठच्या मातीचा प्रकार कोणता आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया याचं उत्तर. या नदीकाठच्या मातीचा प्रकार चिकण माती आहे. बघूया पुढचा प्रश्न, कवितेतील स्त्री सोजीचे लाडू कशात बांधणार आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया याचं उत्तर. कवितेतील स्त्री सोजीचे लाडू शेल्याच्या पदरात बांधणार आहे. बघूया पुढचा प्रश्न, कवितेतील स्त्री सोजीचे लाडू घेऊन कोठे जाणार आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया याचं उत्तर. कवितेतील स्त्री सोजीचे लाडू घेऊन माहेरी जाणार आहे असे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. बघूया पुढचा प्रश्न, काय ते लिहा. ओटा बांधण्यासाठी उपयुक्त माती कोणती आहे ते आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया याचं उत्तर, चिकन माती. दुसरं, लाडू बांधण्यासाठी उपयुक्त पीठ कोणतं आहे ते आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया याचं उत्तर, सोजीचे पीठ. तिसरं, बहिणीसाठी भाऊ आणणार असलेले वाहन कोणते आहे ते आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया याचं उत्तर, रथ. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. त्याआधी मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या स्वाध्यायाचे नवनवीन व्हिडिओ आपल्या सर्वांपर्यंत पोहोचत जातील. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा, चिकन माती बघून कवितेतील माहेरवाशिनीला एकातून एक कल्पना सुचत गेल्या, त्या कल्पना तुमच्या शब्दात क्रमाने सांगायच्या आहेत. ते कसं, तर बघूया याचं उत्तर. चिकन मातीचा ओटा, ओट्यावर जाते मांडणे, जात्यावर सोजी दळणे, सोजीचे लाडू, लाडू शेल्यात बांधणे, भाऊ राया येईल, रथ आणील, रथाला नंदी जुंपीन, रथातून माहेराला जाईन, माहेरी दंगामस्ती करीन. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल मित्रांनो. बघूया पुढचा प्रश्न, खेळूया शब्दांशी. नंदी या शब्दातील न या अक्षरावरील अनुस्वार लिहिताना वाचताना विसरलात तर नदी हा वेगळा शब्द तयार होतो. या शब्दाचा अर्थ मूळ शब्दांपेक्षा वेगळा होतो.
नंदी, नदी अशा प्रकारच्या शब्दांच्या 5 जोड्या लिहायच्या आहेत. त्यातील शब्दांचे अर्थ पण सांगायचे आहेत मित्रांनो. बघूया याचं उत्तर. दंगा, दगा. दंगा म्हणजे गोंधळ आणि दगा म्हणजे विश्वासघात. बघूया दुसरं. ढंग, ढग. ढंग म्हणजे पद्धत आणि ढग म्हणजे मेघ. बघूया पुढचा प्रश्न. कंप, कप. कंप म्हणजे थरकाप आणि कप म्हणजे चहा प्यायचे साधन. बघूया पुढचा प्रश्न. आंबा, आबा. आंबा म्हणजे एक फळ आणि आबा म्हणजे आजोबा. कुंडी, कुडी. कुंडी म्हणजे रोप लावण्याची मातीची वस्तू आणि कुडी म्हणजे शरीर. मित्रांनो, या ठिकाणी आपला माहेर याचा स्वाध्याय कंप्लीट झालेला आहे. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या स्वाध्यायाचे नवनवीन व्हिडिओ आपल्या सर्वांपर्यंत पोहोचत जातील. Thanks for watching this video friends.